निसर्ग फाउंडेशनच्या वतीने आयोजित केलेल्या या भव्य नागरिक सत्कारासाठी या ठिकाणी उपस्थित ज्यांनी आता व्यासपीठावरती आपलं मनोगत व्यक्त केलं ते आपल्या गावचे ज्येष्ठ लेखक आणि अर्थतज्ञ आदरणीय प्राध्यापक संजय ठेंगळे साहेब. खऱ्या अर्थानं मी संयोजकांना विनंती केली होती की आज कोणाचंही भाषण नको, दोन प्रमुख पाहुणे आपल्याकडे आलेत आणि मला असं वाटतंय की गेले दहा वर्ष झालं लेंगरेकर माझं भाषण ऐकतायत, तेव्हा आता मी नव्यानं काहीतरी या लोकांच्या पुढे बोलण्यापेक्षा जे पाहुणे आपल्याकडे आलेत त्या लोकांना बोलण्याची संधी खऱ्या अर्थानं द्यायला पाहिजे होती. आणि आपल्या गावाचं भाग्य आहे की पद्मश्री पुरस्कार विजेते माननीय डॉक्टर विजयकुमार शाह साहेब आपल्या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित आहेत. मी ज्येष्ठ ज्येष्ठ अभिनेते आदरणीय माधव अभ्यंकर साहेब, अण्णा माफ करा, मी काय तुम्हाला ओळखलं नाही, कारण आमच्या नशिबात टी व्ही आणि सिरियलचा काही विषय राहिलेला नाही. मी आधी मागवून बघायचो कोण कोण आले कोण कोण आले, पण त्यातले काय मला फारसे लोक सापडले नाही. तुम्हीच फक्त मला, म्हणजे मीच तुम्हाला फक्त ओळखत नव्हतो. मी तुमची दिलगिरी व्यक्त करतो. कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आदरणीय अमोलदादा, आपल्या गावचे सुपुत्र म्हटलं तर वावगं ठरणार नाही, माननीय डॉक्टर विक्रम सिंह कदम साहेब, जिल्हा शल्य चिकित्सक सांगली, आदरणीय ज्येष्ठ नेते आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय मुळीक बापू, जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती आदरणीय किसनभाऊ जानकर, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आदरणीय सुरज भैया, पंचायत समितीच्या माजी सभापती आदरणीय मनीषाताई बागल, आपल्या गावच्या सरपंच मान्य सौ लक्ष्मीताई शिंदे, व्यासपीठावरती उपस्थित उपसरपंच आदरणीय जाकीर हुसेन पठाण, निसर्ग सखी मंच अध्यक्षा डॉक्टर वैशाली हजारे मॅडम. आता व्यासपीठावरती सगळ्या मंडळींची नावं घेण्यामध्ये मी वेळ घालवत नाही, त्याला दोन कारणं आहेत. निसर्ग फाउंडेशनचे सगळे आयोजक अत्यंत हुशार आहेत. म्हणजे आता परिस्थिती अशी आहे की पुरस्कार वितरणाच्या कार्यक्रमाला आणि नेत्यांचं भाषण ऐकायला आप्पा तर माणसं येत नाही, माणसं आणायची कशी? तर रेकॉर्ड डान्स स्पर्धेचा कार्यक्रम ठेवला. मी त्यांना म्हणतोय उशीर लावू नका, उशीर लावू नका. म्हणजे आमचे तीनपर्यंत कार्यक्रम चालतो, म्हणजे सगळं खरं आहे, माणसांच्या जेवणाचं काय व्यवस्था आहे? कारण आता मला इतकी भूक लागली, पुढच्या लोकांची अवस्था मी जाणून काम करणारा एक कार्यकर्ता आहे, त्यामुळे मी जास्तीचा वेळ घेणार नाही, कारण ह्या दोघांना बोलण्याची त्या ठिकाणी संधी दिली पाहिजे.
राज्यस्तरीय पुरस्कार सोहळ्यामध्ये ज्या संस्थांना पुरस्कार मिळाला आहे ते श्रेयस उद्योग समूहाचे आदरणीय बापू या ठिकाणी, बापू तुमचं अभिनंदन या ठिकाणी करतो. भारती विद्यापीठ ग्रामीण विकास प्रतिष्ठान तुम्हालाही पुरस्कार मिळाला आहे, तुमचे या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. आणि माझ्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा पुरस्कार कुठला असेल तर मी निसर्ग संस्थेचं मनापासून या ठिकाणी आभार मानेन की व्यक्तिगत पुरस्कारामध्ये जीवन गौरव पुरस्कार तुम्ही ज्या व्यक्तीला दिला आहे, खऱ्या अर्थानं तुमच्या निवड समितीचं कौतुक केलं पाहिजे. अत्यंत चांगल्या माणसाला, म्हणजे खऱ्या अर्थानं ह्या समाजामध्ये ज्या माणसाचं योगदान आहे अशा आमच्या भाऊसाहेब पांडुरंग कदम गुरुजींना तुम्ही हा पुरस्कार दिल्याबद्दल मी तुमच्या मनापासून या ठिकाणी आभार मानतो. दुसरा पुरस्कार कला क्षेत्रामध्ये आदरणीय ज्येष्ठ अभिनेते माधव अभ्यंकर साहेब तुम्हाला मिळाला आहे. रात्रीच खेळ चाले, राजकारणामध्ये फार महत्त्वाचं आहे आमच्यासाठी बापू, राजकारणामध्ये फार महत्त्वाचं आहे, म्हणजे रात्रीचे खेळ चाले. राजकारणामध्ये दिवसा जे दिसतं ना ते फक्त दाखवायचं असतं आणि खऱ्या ज्या खेळी होतात ते रात्रीच खेळ चालेमध्येच होतात अण्णा. तो तुमचा पार्ट वेगळा आहे, पण आमचा राजकारणाचा थोडासा पार्ट निश्चितपणे वेगळा आहे. आणि रात्रीचे खेळ चालला हे माझ्या विरोधकांना कळलं कधी, ज्या दिवशी निकाल लागला त्या दिवशी कळलं की हा जिल्ह्यात सगळ्यात जास्त मतांनी निवडून आला, ऐंशी हजार मतांनी मी साहेब निवडून आलोय. आणि त्यावेळेला माझ्या विरोधकांना कळलं की खूप मोठी खेळ रात्री झालेली दिसत आहेत आणि खूप मोठी ताकद मला त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला. तात्या पुस्तक ज्यांनी लिहिलं ते साहित्य विभागातले डॉक्टर संदीप डाकवे यांना पुरस्कार मिळाला, तुमचं अभिनंदन करतो. अत्यंत कमी कालावधीमध्ये वैद्यकीय क्षेत्रामध्ये त्यांनी खूप मोठं नाव कमवलं आहे ते डॉक्टर श्रीनिकेतन काळे साहेब, मी त्यांचं मनापासून कौतुक करेन की कोरायझन हॉस्पिटल आज मला असं वाटतं की जिल्ह्यामध्ये एक नावाजलेलं हॉस्पिटल निश्चितपणे आहे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने, म्हणजे मी स्वतः त्या हॉस्पिटलला भेट दिली, माझे स्वतःचे जवळचे काही पेशंट त्या ठिकाणी होते आणि खूप चांगल्या पद्धतीने उपचार करण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. पत्रकारितेमध्ये सुदैवानं माझ्या मित्रालाच पुरस्कार मिळाला आहे, प्रताप मेटकरींना या ठिकाणी पुरस्कार मिळाला आहे, तुमचं मी अभिनंदन करतो. उद्योग विभागामध्ये आमचे मित्र आदरणीय विलासबापू पाटील यांना पुरस्कार मिळाला आहे. पुरस्कार देताना सुद्धा त्यांनी जोड एवढा भारी लावला. पुरस्कार देताना विलास बापूंना आमच्या दादा जास्त पुरस्कार दिला. आणि वैशिष्ट्य असं आहे की विलास बापू कधी माझ्याकडे येत नाहीत, ते कायम दादाकडेच जातात. पण पुरस्कार सुद्धा कुठे गेले बापू, गेले का काय, त्यांनाच पुरस्कार दिला आहे. सामाजिक विभागामध्ये अजित जाधव, तुम्ही अत्यंत चांगलं काम केले, अनेक वर्ष या ठिकाणी करताय. जरी आपल्या वाटा पूर्वी वेगळ्या असल्या तरी आपल्यामध्ये मनभेद कधीच नव्हते, पण निश्चितपणे समाजासाठी तुम्ही खूप मोठं योगदान दिले, तुमचाही पुरस्कार त्या ठिकाणी केला आहे. दीपक मोरेंना कृषी विभागामध्ये पुरस्कार दिला आहे अत्यंत चांगल्या पद्धतीने. आणि आज उघड करायला काही हरकत नाही बापू, गावातली करेक्ट माहिती मला फक्त दीपकराव देतात.
काय चाललंय काय नाही मला आदल्या दिवशी सांगतात, भैया उद्या सकाळी असं असं आहे बघा. त्यामुळं तुमचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करेन. शैक्षणिक विभागामध्ये मी तुमचा आभारी आहे की तुम्ही घाडगे सरांना पुरस्कार दिला आहे. घाडगे सर माझे गुरु आहेत. घाडगे सर मला महात्मा गांधी शाळेला शिकवायला होते. तेव्हा माझ्या जडणघडणीमध्ये अनेक लोकांचा ज्या वाटा आहे त्यामध्ये माझ्या सगळ्या शिक्षकांचा वाटा आहे, त्याच्यामध्ये सरांचा सुद्धा वाटा खूप मोठा आहे. सरांचं मला आजही आठवतं, तेव्हा दोन तीनच शाळा होत्या विट्यामध्ये, महात्मा गांधी, विटा हायस्कूल आणि मॉडर्न. आम्ही सगळे महात्मा गांधीचे विद्यार्थी आणि परगावची बरीचशी मुलं यायची आणि त्याला बसेस फार कमी असायच्या. आता त्यावेळेला काय बापू कुणाच्याच अंगावरती मांस नव्हते आणि सगळी बारीकच पोरं असायची. सरांचा तास चालू झाला आणि एखादा मुलगा लेट आला, आत पाऊल टाकला की सर म्हणणार या पैलवान. मग एकदा त्यांनी गोरेपणाची व्याख्या आम्हाला सांगितली होती. ते म्हणजे तुम्हाला काय वाटतंय की तुम्ही सगळे गोरे, सुहास एकटा गोरा असं तुम्हाला जर वाटत असेल तर तुमचा गैरसमज आहे. म्हणले खरे गोरे हे फॉरेनमध्ये, म्हणजे सुहास सुद्धा त्यांच्या पुढे काळा आहे. अशा अनेक गमती जमती ज्यांनी शिकवत आम्हाला मोठं केलं ते गाडगे सर या ठिकाणी तुम्हाला पुरस्कार मिळाला आहे. समाजसेवेमध्ये शैलजा भिंगारदे, तुम्हाला मी लहानपणापासून बघतोय, तुम्ही निलेशच्या आई आहात. निलेश माझा क्लासमेट आहे पहिल्यापासून. मी निलेशला शोधत होतो मगासपासून, तुम्ही आहे पण निलेश कुठे दिसत नव्हता. आणि पैलवानांना त्या ठिकाणी पुरस्कार दिलाय, पण ते आज या ठिकाणी उपस्थित नाहीत. मॅडम तुम्ही त्यांचा पुरस्कार स्वीकारलाय. मी फारसं मनोगत या ठिकाणी व्यक्त करणार नाही, पण गेले अनेक वर्ष झालं या गावातली माणसं, ह्या व्यासपीठाची लोक, सगळी लोकं मला ऐकतायत, पण कदाचित ह्या दोन लोकांना फक्त माहिती नसेल, पण राजकारणामध्ये अनेक कटुप्रसंग कुटुंबावरती येत असतात. माझ्या कुटुंबावरती दुर्दैवानं ह्या दोन वर्षामध्ये खूप मोठे दोन प्रसंग आले आणि कुटुंब कोलमडतंय का काय, कुटुंबाची वाताहत होते का काय अशी अवस्था असताना हा अख्खा मतदारसंघ माझ्यासाठी माझी आई आणि वडील म्हणून माझ्या पाठीमागे उभा राहिला आणि ह्या सगळ्यांनी इतकी प्रचंड शक्ती माझ्या पाठीमागे उभा केली आणि त्या सगळ्या अडचणीमधून, सगळ्या संकटातून बाहेर पडून या ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये खूप मोठं यश मला ह्या लोकांनी, सामान्य लोकांनी दिलं आहे. आणि ह्या प्रत्येक गोष्टीची जाणीव ठेवून मी काम करण्याची भूमिका घेतोय. सरांनी मला पेन दिला, सरांची इच्छा होती सर मी नागपूरच्या अधिवेशनाला गेल्यानंतर तो पहिला पेन आहे की मी त्या माझ्या मस्टरवरती सही करताना मी तो पेन वापरला. मी सगळ्या बारीक सारीक गोष्टींचं त्याची जबाबदारी, त्याचं भान ठेवून करणार काम करणारा एक छोटासा कार्यकर्ता आहे. आजपर्यंत सगळ्या लोकांना, सगळ्या उमेदवारांना स्वतःचे पैसे खर्च करून उमेदवारीमध्ये त्या निवडणुकीने सामोरं जावं लागले, पण सुदैवानं मी असा उमेदवार आहे की माझ्यासाठी ह्या सर्वसामान्य कुटुंबातल्या अनेक लोकांनी, म्हणजे खऱ्या अर्थानं जर मला कोणी मदत केली असेल, आमचे कार्यकर्ते होते, सगळे नेते मंडळी होते, ह्याच्यापेक्षा सुद्धा आश्चर्यकारकरित्या ह्या वेळेला ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सगळ्यात जास्त कोणी मदत केली असेल तर माझ्या माता भगिनींनी सगळ्यात जास्त मला मदत केली होती. त्या छोट्या छोट्या लहान मुलांनी माझ्यासाठी खूप ताकद लावली होती.
ज्या ज्या व्यासपीठावरती मी प्रचार करण्यासाठी गेलोय त्या प्रत्येक व्यासपीठावरती त्या गावातल्या लोकांनी मला वर्गणी करून दिले, लोकांनी मला पैसा पण दिला निवडणुकीला आणि मतदान सुद्धा केले. असा एकमेव उमेदवार महाराष्ट्रातला मी आहे. मला ह्या गोष्टीची जाणीव आहे की दोन व्यासपीठावरती असं झालं की माझं भाषण सुरू होण्यापूर्वी दोन लहान मुलींनी मला पिगी बँक आणून दिली सर, की हे तुम्हाला आम्ही विधानसभेच्या निवडणुकीला मी अनेक वेळा सांगितले की मला देऊ नका, पण त्या दोन्ही लहान मुलींनी मला ते पैसे दिले. त्या भोडसारख्या गावामध्ये एका माझ्या मातेनं मला पाच हजार रुपये निवडणुकीसाठी दिले होते. कुणी शंभर दिले, कुणी पाचशे दिले, कुणी दोन हजार रुपये दिले, कुणी पन्नास दिले, जसे जमतील तसे मला दिले. कदाचित काही पैसे माझ्याकडून खर्च झाले असतील, मी नकार देणार नाही, पण त्या दोन पिगी बँक मी माझ्या जिथे कपडे ठेवतो त्या कपडे ज्या ठिकाणी ठेवणार त्या दोन्ही पिगी बँक मी त्या ठिकाणी कायमस्वरूपी ठेवले. त्याला कारण असं आहे की ज्या दिवशी मी कपडे घालताना कपाट उघडेन त्या दिवशी त्या पिगी बँक दिसल्या तर त्या जबाबदारीची जाणीव मला प्रत्येक रोज झाली पाहिजे. त्या भूमिकेत मी त्या पिगी बँक आजही सांभाळून ठेवले. ती जबाबदारी लोकांनी माझ्या खांद्यावरती दिली. एवढं प्रचंड प्रेम, एवढी प्रचंड शक्ती आजपर्यंत कुठल्याही उमेदवाराच्या पाठीमागे या मतदारसंघानं उभी केली नव्हती. एवढी प्रचंड शक्ती देण्याचं काम ह्या मतदारसंघातल्या लोकांनी मला केले. मी व्यासपीठावरून एवढंच तुम्हाला सांगतो की मी भाषणामध्ये सांगायचो प्रचाराच्या की एकही चुकीचं काम करणार नाही. जे काम असेल ते समाजासाठी आणि इथल्या प्रत्येक सामान्य घटकासाठी शेवटच्या घटकापर्यंत न्याय मिळाला पाहिजे त्या भूमिकेतनं मी काम करेन. हा मी माझ्या वडिलांना स्मरून शब्द दिला होता. आजही मारुतीरायाची साक्षी तुम्हाला सांगतो, याच्यामध्ये कुठलाही बदल होणार नाही. या पाच वर्षामध्ये ह्या मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलण्याची जबाबदारी घेऊन निश्चितपणे तुमचा उमेदवार म्हणून ताकदीने त्या ठिकाणी काम करण्याची भूमिका पार पडेल. त्यात कुठेही कमी पडणार नाही एवढं अभिवचन तुम्हाला मी या ठिकाणी शंभर टक्के देतो. मी जास्तीचा वेळ घेणार नाही, कारण मला असं वाटतं की मला आता दोघांना तुम्हाला ऐकण्याची माझी इच्छा आहे, त्यामुळे तुम्ही दोघांनी मनोगत व्यक्त करावं अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. निसर्ग फाउंडेशनचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानेन. अत्यंत स्तुत्य उपक्रम गेले अनेक वर्ष तुम्ही त्या निमित्तानं करताय. मागच्या जरा एक दीड वर्षामध्ये आम्हाला बोलवत नव्हते निसर्ग फाउंडेशन कार्यक्रमाला, पण आता जरा बापू लिंक जरा जुळ जुळले आता आपल्या सगळ्यांची, त्यामुळे आता प्रत्येक कार्यक्रमाला मी या ठिकाणी उपस्थित आहे. आणि याच्याही पेक्षा तुमचा सर्वांचा लोकप्रतिनिधी या नात्यानं, तुमच्यातलाच एक घटक या नात्यानं निसर्ग फाउंडेशनला प्रत्येक समाजकार्यामध्ये यथाशक्ती मदत करण्याची जबाबदारी मी प्रामुख्याने पार पडेल एवढं अभिवचन मी तुम्हाला या ठिकाणी देतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
धन्यवाद.